बघा, आता 20% रस्ता राहिलेला आहे. हा जो डोंगराचा जो हा दगड आहे, खूप मोठा हा दगड आहे आणि त्या दगडालाच जणू काही आई मुंब्रा देवीचं मंदिर आहे. म्हणजे आई मुंब्रा देवी त्या दगडाला पकडून धरून आहे, जेणेकरून हे मुंब्रावासियांची जी खाली मुंब्रा आहेत, मुंब्रावासियांचं जीव जो आई मुंब्रा देवी राखते आहे असं भक्त मानतात. बघा, खूप सुंदर असा मोठा असा दगड आहे. हा लहान दिसतो इथून, परंतु जवळून जर गेला तर खूप मोठा, भला मोठा दगड आहे आणि असा क्रॉस आहे आणि खाली आई मुंब्रा देवी आहे. आई मुंब्रा देवी फक्त एकटी नसून नवदुर्गा आहे. आई मुंब्रा देवीचे भाऊ देखील आहे, कालभैरव आहे आणि खाली साती आसरा देखील आहे. बघा, जिकडं बघा तिकडं पूर्णपणे तुम्ही जर बघितलं, पूर्ण बघा. बघा, हे केळीचं पान आहे. या केळीच्या पानाला थोडं छिद्रसुद्धा नाही आहे, कारण असं वाटतं की हा निसर्ग बघतच राहावा. कोणत्या प्रकारचा स्पर्श न करता हा निसर्ग जो आज लोक हरवून टाकलेले आहेत, पानं, फुलं, पक्ष्यांचे आवाज, हे सर्व इथं मिळेल तुम्हाला. नक्की कधीतरी या आई मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी. जर फॅमिली मोठी असेल तर खूप गर्दी असते नवरात्रीला. नवरात्री सोडून कधी रविवार वगैरे आले तर नक्की या. खूप छान आहे, सुंदर आहे आणि निर्मळ असं हा परिसर, हिरवागार असा हा परिसर तुम्हाला नक्की मिळेल.